सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयानुसार जरी थोडासा दिलासा आजच्या निवडणुकीला दिला असला तरी न्यायालयाने जे मत नोंदवलं आहे त्यानुसार या सर्व निवडणुकांचं भविष्य भवितव्य हे कोर्टाच्या निर्णयावर आधारित राहील कारण कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही निवडणुका घ्या पण कोर्टाच्या निर्णयाच्या आधीन राहून घ्या म्हणजेच टांगती तलवा ओबीसीच्या लोकांवर या निर्णयाने आता आम्हाला दिसते आहे हे सरकार ओबीसी ओबीसी म्हणून आरक्षण सत्तावीस टक्के दिलं म्हणून पाठ थुपटत होतं आज मात्र टांगती तलवार या आमच्या सगळ्या ओबीसीच्या जागावर आणि ओबीसी बांधवावर ठेवलेली आहे जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या सुद्धा नगर महानगरपालिकेच्या निवडणुका प्रोसेस सुरू करायला सांगितली पण ते सांगताना पन्नास टक्क्याचंच आरक्षण त्याच ठिकाणी सुरू करा अशा प्रकारचं मत नोंदवत म्हणजे याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील चौथी जिल्हा परिषदापैकी बाराच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतील किंवा त्याचे प्रश्न होऊ शकतील कारण इतर जिल्हा परिषदांमध्ये ते आरक्षण पन्नास टक्केच्या वर घेतलेलं आहे म्हणजे सगळा बंगाल या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे चुकीच्या धोरणामुळे आणि न्यायालयाच्या चुकीच्या इंटरप्रिटेशनमुळे मला वाटतं हे सगळं जे काही चाललं आहे ते ओबीसीला मूर्ख बनवण्याचा गोरखधंदा हे सरकार करत आहे आणि आजही या निवडणुका नगर परिषदेच्या होतील नगरपंचायतच्या होतील परंतु कोर्टाच्या पुढील निर्णयाच्या अधीन राहून होतील असं जर कोर्टाचं मत असेल तर टांगती तलवारच आमच्या ओबीसी बांधवांच्या जागेवर आहे हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो आहे आणि पुढील निवडणुका पन्नास टक्क्याच्या मर्यादेच्या आत राहून घ्यायच्या असतील तर प्रचंड ओबीसीचं नुकसान होईल मग सत्तावीस टक्के आरक्षण गेलो पुढे जे छाती ठोकून सांगत होते छाती फाडून सांगत होते भाजपवाले की आम्ही सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण दिलं राजकीय आरक्षण दिलं ही बनवाबनवी होती का ही ओबीसीच्या भावनांशी खेळी होती का त्यांना त्यांना मूर्ख बनवण्याचा धंदा होता का हे आता उघड झालेलं आहे